नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल विद्याज रंगोलीमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण परत एकदा तुळशी विवाहासाठी एक अतिशय सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. सुंदर आहे पण सिंपल आहे, काढायला सोपी आहे. आता एक स्क्वेअर मी करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये ब्राऊन कलर भरून घेत आहे आणि ब्राऊन कलरचाच मी स्क्वेअर केलेला आहे आणि खाली तुळशी वृंदावनाचा त्याला शेप दिलेला आहे आणि सर्व याच्यामध्ये ब्राऊन कलर भरलेला आहे. रंग भरून झाल्यावरती आपण स्केलच्या साहाय्याने रंग व्यवस्थित करून घेऊ आणि तुळशीचा आकार काढून घेऊ. आता रेड कलरनी मी तुळशीच्या ज्या दांड्या असतात त्या मी काढून घेत आहे आणि ग्रीन कलरनी फांद्या म्हणजे पानं काढून घेणार आहेत. आता आपण तुळशी विवाह हे आपण लिहून घेणार आहोत तुळशी वृंदावनावरती. फेविकॉलच्या बॉटलनी मी तुळशी वृं विवाह लिहिलेला आहे. हातानेही लिहू शकता मैत्रिणींनो, नाही जमलं तर काहीही हरकत नाही आणि नुसतं स्वस्तिक जरी काढलं तरी चालेल. आणि खाली मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे येल्लो कलरनी.
बाजूला आता मी मोरपंख काढून घेत आहे. बघा, बाळकृष्णांना मोरपीस हा अत्यंत आवडीचा आहे, त्यामुळे तुळशीचा विवाह बालकृष्णांशी लावतात आणि त्यामुळे मी येथे मोरपंख काढलेला आहे. आता मोरपंख काढणं खूप सोपं आहे मैत्रिणींनो. एक एक कलर आपण त्याच्यामध्ये टाकत जायचा, पानांचा आकार टाकून, आणि बोटाने फक्त तो कलर बाजूला बाजूला ढकलत जायचा. आपल्याला ते कलर तुम्ही रंगबेरंगी कलर टाकायचे आहेत आणि ते फक्त बोटाने फिरवायचे आहेत, त्यामुळे आपला मोरपीस तयार होतो. आता मोरपीस तयार झालेला आहे आणि तुळशी वृंदावनाला मी डॉट्स देऊन घेत आहे. आता सर्व डॉट्स देऊन झालेले आहेत आणि आपण तुळशीला हारही घालणार आहोत, त्यामुळे झेंडूच्या फुलांचा हार आपण येथे काढून घेतलेला आहे. बघा, आंबा कलर आणि येलो कलर आणि ग्रीन कलरची पाने येथे काढलेली आहेत आणि नंतर त्याला पानाने आपण आकार दिलेला आहे. बघा, आपली अत्यंत सोपी अशी रांगोळी तयार झालेली आहे आणि सुंदर रांगोळी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो.